ड्युटी आहे हो.
कोणा कोणा कोणाकोणाची कोणाकोणाची ड्युटी आहे?
टेलरिंग मध्ये येतो. ह्याची गटपल्ले वारणी हे ते नाहीतच ना ड्युटी, गोष्टीच नाही त्यांची.
हे हे आणि हे कोण कोण गोष्टी कुठे गेली? हे कशाला लावलं मग हे?
कुठे नाही बोलणं झालं.
तुम्हाला मग तुम्हाला ते ना बाकीच्या तुम्हाला ते हे करायला ठेवलं का तुम्हाला?
माझी ड्युटी लागली नाही, माझी ड्युटी लागली नाही.
नाही, तुमचं ते ते- मग तुम्ही तुमचं शांत बसा ना.
माणूस आहे, ऐका,
तुमचं तुम्हाला काम करा.
तुम्ही बनवटे, तुम्ही काय
तुम्ही तुमचं शांत बसा.
दादा,
बोलणार? तुम्ही
सांगावं तर लागेल की नाही?
खात्री करा ते म्हणजे खरंच निवडणुकीच्या तिकडे
असतेच आहे आमची
साहेब, आता आहे का?
तिकडे गेले नाही नाही तिकडे गेले असतील तर
आता निवडणूक आहे का?
हा,
आहेत नाही तर इथं येऊन गेले ना.
निवडणुकीला तिकडे जर गेले असेल त्या गोष्टीची
पण मी काय म्हणालो
अहो, सर्वांचं नाही
खात्री करा.
साहेब, ते आम्ही करता तुमचं तुम्ही शांत बसा म्हणून सांगालो तुम्हाला.
साहेब तिथं. हा बसा. तुम्हाला काय सांगायला कोणी बी?
खोटं बोललो का तुम्ही?
तुम्हाला कोणी बोला सांगायला का? तुम्हाला म्हणलं काय आम्ही फक्त खुर्चीचे आम्ही फक्त आम्ही शूटिंग घ्या करता आले.
का नाटकं करायला? आम्ही काय अडाणी दिसायला का तुम्हाला? निवडणूक कशी होती, काय होती?
तुम्ही विचार कुठे गेले विचारले नाही.
मग तुम्ही आले की नाही?
तुमचे साहेब तर आधीपासूनच हात की.
या सर कुठं नाही कोणाला कोणा पडले तुम्हाला या.
सगळे या, या, इकडे या. सगळे या. थोडं येऊ दे, जेम साहेब या, सगळे येऊ दे.
या इकडे या.
हरामखोर बीडीओचं करायचं काय? अरे या भ्रष्ट बीडीओचं करायचं काय? हा लाचार बीडीओचं करायचं काय? घरकुलाचे पैसे अरे हरामखोरा देत कसं नाही? अरे हरामखोरा देत कसं नाही? अरे हरामखोर बीडीओचं करायचं काय? अरे हरामखोर बीडीओचं करायचं काय? चार महिन्यापासून बंद असलेल्या पैशाकडे दुर्लक्ष करणाऱ्या आमदारचं करायचं काय? अरे या हरामखोर प्रशासनाचं करायचं काय? शिवसेनेचा, शिवसेनेचा, आदरणीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांचा. बेसरमाचा आणलाय की काय?
जय भवानी. वंदनीय शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरेंचा हर आवाज पुन्हा करायचं काय? गोरगरिबाचे पैसे न दिलेल्या व्हिडिओचं करायचं काय? घरकुलाचे पैसे न दिलेल्या व्हिडिओचं करायचं काय?
महाराष्ट्र गेल्या चार ते पाच महिन्यापासून संबंधित जे घरकुलाचे पैसे आहेत, रमा योजना असेल, आवास योजना असेल, मोदी आवास योजना असेल, यांचे पैसे हा संबंधित बीडीओ हा गेल्या चार महिन्यापासून संबंधित लाभधारकाच्या खात्यावर टाकत नाही. यांचं कारण एक आहे, दिवाळीच्या पूर्वी संबंधित बीडीओ आणि ऑपरेटरने एका एका लाभार्थ्याकडून कुणाकडून पाच हजार, कुणाकडून दहा हजार रुपये घेण्याचं काम यानं दिवाळीच्या पूर्वी केलेलं आहे. काही लोक आता विटाला आणि उसाला कामाला गेलेले आहेत. असं असताना देखील नांदेड जिल्ह्यामध्ये घरकुलाचे पैसे नियमित पडत असताना देखील फक्त कंधार तालुक्यामध्ये ह्या भ्रष्टाचाराच्या लालचेपोटी हा निष्क्रिय बीडीओ पैसे टाकत नाही गेल्या चार महिन्यापासून. यांच्या निषेधात आम्ही त्यांना काही चार दिवसापूर्वी निवेदन दिलं होतं. आज देखील तो उपस्थित नाही, कारण तो शर्मिंदा आहे आणि भ्रष्ट कारभार करण्यासाठी जो माणूस पैसे द्यायला येईल त्या दिवशी तो कार्यालयात येतो, असा आमचा शिवसेनेचा आरोप आहे. आणि दुसरी गोष्ट, हा संबंधित माणूस गेल्या आज आम्ही त्यांच्या प्राथमिक स्वरूपामध्ये उपस्थित नसल्यामुळं त्यांच्या खुर्चीला बेश्रमाचा हार घातला आहे.
दिवस मास आहेत.
तो बेश्रमापेक्षाही बेश्रम आहे, पण त्यांच्या खुर्चीला बेश्रमाचा हार घालून आज आपण निश्चित नोंदवत आहोत. जर यापुढे त्या बीडीओनं लवकरात लवकर घरकुलवाल्याला न्याय नाही दिला तर शिवसेना तीव्र आंदोलन छेडेल आणि शिवसेनेचं आंदोलन कसं असतंय त्याला दाखवल्याशिवाय आम्ही थांबणार नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो.
गोरगरीब जनतेसाठी मोदी आवास योजना, पीएम आवास योजना असेल, रमाई असेल, या सर्वच घरकुलाच्या बाबतीमध्ये या ठिकाणचे जे कंत्राटी अभियंता आहेत हे गावोगाव फिरून पंधरा हजार, वीस हजार, दहा हजार असे लोक पैसे जमा करतायत आणि ही पैसे सगळी रक्कम जोपर्यंत बीडीओला पोहोचणार नाही तोपर्यंत ते बिल डीएससी मार्फत टाकल्या जात नाहीत. आता आम्ही भ्रमणध्वनीवर त्यांना संपर्क साधला, त्यांना विचारलं बा तुम्ही साहेब पैसे का नाहीत? ते म्हणतात की बा देगलूर, नायगाव आणि कंधार या तीन तालुक्याच्या डीएससीचा प्रॉब्लेम आहे. हे काही बीडीओ नवीन नाहीत, त्यांची डीएससी अप्रूव्ह झालेली आहे, परंतु हे केवळ आणि केवळ एवढा भ्रष्ट माणूस आहे. तुम्हाला सांगतो मी, संबंध तालुक्यामध्ये पंधरा विभागातले सगळे बोगस काम करण्याचा प्रताप याच्या काळामध्ये घडलेला आहे. मला अशी शंका यायला लागली की या ठिकाणचे स्थानिक राजकारण करणारे नेते आहेत त्यांना काय हप्ते जातात की काय, की अतिशय गोरगरीब लोकांचे पैसे. आणि माझ्या स्वतःच्या माहितीप्रमाणे जर विचारलं तुम्ही तर नव्वद टक्के घरं ते लोकांना याने पंधरा पंधरा हजार रुपये घेतले. फार मोठा भ्रष्टाचार आहे. नायगाव सर्व झाला, नायगावपेक्षाही भयानक भ्रष्टाचार या ठिकाणी झालेला आहे. म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या वतीनं आम्ही याला चेतावणी देतो, आज लवकरात लवकर सुधारणा करून गरिबाचे पैसे जर नाही टाकले तर येणाऱ्या काळामध्ये मोठं आंदोलन होईल. या ठिकाणी आम्ही आमरण उपोषण करू, रस्ता रोको आंदोलन करू आणि याला धडा शिकू या ठिकाणी.
घरकुलचा संबंध असो या पंचायत समितीचा कोणत्याही भ्रष्टाचाराच्या संदर्भामध्ये शे- अं, सैनिक संघटना हे नेहमीच तिथं कार्यरत असते. आज शिवसेनेच्या वतीने घरकुलच्या संबंधामध्ये ते निवे- निवेदन देण्यात आले, त्यांचं आंदोलन चालू आहे. त्या संदर्भामध्ये आपली माजी सैनिक संघटनेची काय भूमिका आहे?
आज घरकुलच्या संदर्भामध्ये आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाकडून गोरगरिबांसाठी सोमवारपर्यंत यांचे बिल देण्यात यावेत. पण हा जो बीडीओ आहे हा बीडीओ हा आमदारचा दलाल आहे. आम्ही संघटना क्लिअर कट बोलत असतो आणि सरांनी बोलले पण कुठे राजकीय घराण्यामध्ये हप्ते चालत काय, तर हा आमदारचा दलाल आहे. कारण हे जे आमदार साहेब आहेत आपल्या मतदारसंघातले आदरणीय आमदार साहेब फक्त येतात, दहा पाच गाड्यांचा ताफा आणतात आणि जनता दरबार लावून फक्त जनतेच्या समोर अधिकाऱ्यांना दाब देतात आणि संध्याकाळी फोनवर जैसे ते करून टाकतात. आज जाधव साहेबांना किंवा आदरणीय साहेबांना समोर येण्याची जरूरत नव्हती जर यांनी बिल टाकले असते तर, पण हा इथला बीडीओ झोपलेला आहे आणि त्याला झोपी घालण्याचं काम इथले आमदार साहेब करत आहेत, त्याच्यावर कंबळ टाकत आहेत की याला थंडीमध्ये काही त्रासच होऊ नये म्हणून. मी आमदार साहेबांना विचारत आहे, साहेब तुम्ही कोणत्या मुद्द्यावर येता कंधारमध्ये विकासाच्या मुद्द्यावर? आज आमचे घरकुल घरकुलचे जे बिल आहेत ते तुम्हाला सरकारने दिलेले पैसे जर तुम्हाला लाभार्थ्यांच्या हातात देणं होत नाही तर कुठला विकास? आणि याला जबाबदार फक्त आम्ही संघटना तर म्हणतो इथले आमदार साहेब आहेत. बीडीओ काहीच करत नाही, बीडीओला कोणाची दहशत नाही, बीडीओला कोणाची वचक नाही, म्हणून हे बिल रुकलेले आहेत. आज फक्त कंधार तालुक्याची डीएससी बंद आहे. आज वाटलं तर चिखलीकर साहेबांनी जर कुठं फोन लावला तर एका दिवसामध्ये काही होऊ शकतं, पण यांना करायचं नाही. जनतेला आणि आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना परेशान करून इथलं प्रशासनाला दादा बनवून ठेवायचं आहे. म्हणून मी बाळासाहेब उद्धव आदरणीय करण्यासाठी समोर आलेत त्यांचं अभिनंदन बी करतो. आणि इथून पुढे असे कुठलेही जरी पक्षाकडून यांना कुठं जरी काय जरी आंदोलन उपोषण करायचे असेल तर माजी सैनिक संघटना यांच्या सोबत राहील. जय हिंद, जय भारत. निघाले पाहिजे, निघाले पाहिजे.
घरकुलाचे बिल करायचं काय?
खाली मुंडके वरी पाय,
त्या निष्क्रिय आमदाराचं करायचं काय?
खाली मुंडके.